बघा, एका वर्गातील 16 विद्यार्थ्यांचे सरासरी वय यक्स आहे. जर 54 वर्षाचा एक शिक्षक त्यांच्यात सामील झाला तर सरासरी 2 वर्षांनी वाढते सर, तर यक्सचे मूल्य शोधा. आता वर्गातील 16 विद्यार्थ्यांचे सरासरी वय यक्स म्हणजे 16 गुणिला यक्स, एकूण विद्यार्थी गुणिला सरासरी बराबर एकूण विद्यार्थ्यांचे वय वर्ष किंवा एकूण विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज आम्हाला प्राप्त होते. हा गुणाकार केला म्हणजे हा गुणाकार 16 एक्स, हे 16 एक्स काय सर, तर 16 विद्यार्थ्यांच्या वयाची ही समीकरण स्वरूप काय बेरीज. गणिताची मांडणी करायची कशी, आता लक्ष द्या. 16 विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज 16 एक्स. गणित म्हणते की 54 वर्षाचा एक शिक्षक त्याच्यामध्ये मिळवला म्हणजे 17 युनिट, 17 जणांचं हे वय इथं मांडून झालं. आता एकूण किती आहेत तर 17 आहेत. वर्गामध्ये शिक्षकाचं, जो शिक्षक 54 वर्षाचा आहे त्याचं वय या विद्यार्थ्यांमध्ये मिळवलं म्हणजे सरासरी 2 न वाढते. पूर्वीची सरासरी एक्स आता 2 न वाढते म्हणून एक्स अधिक 2 करायचं. हे 17 परस्पर विरुद्ध बाजूने येताना या पदासोबत गुणिला स्वरूपात समोर 16 एक्स अधिक 54. लेकरांनो, 17 आतील पदाला गुणिला गुणाकार 17 एक्स अधिक 17 दोन्ही 34 बराबर 16 एक्स अधिक 54. आता या 17 एक्स कडे येताना 16 एक्स वजा स्वरूपात 54 कडे जाताना 34 वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते, वजा असेल अधिक स्वरूपात मांडावी लागते, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. आता ही वजाबाकी एक्स सर आणि ही वजाबाकी काय तर 20. हे एक्स म्हणजे काय तर त्या यक्सचं मूल्य किती असा जो प्रश्न विचारला होता, 16 विद्यार्थ्यांचे सरासरी वय यक्स म्हणजे यक्सचं मूल्य, अर्थात 16 विद्यार्थ्यांच्या वयाची ही सरासरी आहे 20 वर्षे. हे या प्रश्नाचं उत्तर, तुमच्या विचारल्या यक्सचं मूल्य. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबल्याशिवाय राहू नका. सर, हे प्रश्न तुम्ही आणता कुठून, हा प्रश्न, अशा कॉमेंट. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे असं म्हणणं अतिशयोक्ती अभिमानास्पद ठरू नये. महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले लेकरं त्या ग्रुपमध्ये दररोज असंख्य प्रश्नांचा सराव करतात. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असतील, त्यांच्या हिताच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे: दररोज असंख्य संभाव्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.